पंचगंगा नदी प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. नदी प्रदूषण रोखण्याच्या मागणीसाठी सातत्यानं आंदोलनं होत असतात, मात्र पंचगंगेचं प्रदूषण काही कमी होत नाही. या पार्श्वभूमीवर मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनांची अंमलबजावणी करावी, तसंच Kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेनं येत्या 2 वर्षात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प पूर्ण करावेत, असे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले.
पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुणे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना करण्यात आली आहे. पण प्रत्यक्षात गेल्या 9.5 वर्षात या समितीची एकही बैठक झालेली नाही. प्रदूषण रोखण्याच्या उपाययोजना केवळ कागदावरच आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळासह सर्वच शासकीय कार्यालयं केवळ कागदी घोडे नाचवण्यात धन्यता मानतात. 4 दिवसांपूर्वी प्रजासत्ताक संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी शासकीय अधिकाऱ्यांसह नदी प्रदूषणाच्या कारणांची पाहणी केली होती. त्याबद्दलचा अहवाल देसाई यांच्याकडून उच्च न्यायालयाकडे जाणार होता. त्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. येत्या शनिवारी पुणे विभागीय आयुक्त CL Pulkundwar हे पंचगंगा नदी प्रदूषण प्रश्नी बैठक घेण्यासाठी Kolhapur आत येत आहेत. या बैठकीच्या पूर्वतयारीचा एक भाग म्हणून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मंगळवारी शासकीय खाते प्रमुखांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत पर्यावरण अभ्यासक उदय गायकवाड यांनी पंचगंगा नदी प्रदूषणाचं गांभीर्य स्पष्ट केलं. जिल्हाधिकारी येडगे यांनी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडून शहराच्या विविध भागातून आणि नाल्यातून पंचगंगा नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्याची माहिती घेतली. तर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून नदी प्रदूषणाला कारणीभूत असणाऱ्या घटकांवर आजवर कोणती कारवाई केली याची माहिती घेतली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना करणं आवश्यक आहे असं सांगून Kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेनं येत्या 2 वर्षात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प पूर्ण करावेत, पंचगंगा नदीमध्ये वारंवार निर्माण होणाऱ्या जलपर्णीच्या कारणांचा शोध घ्यावा असे आदेश दिले. शिवाय जैविक कचरा निर्गतीकरणावर उपाय शोधावा, पंचतारांकित MIDCमध्ये 0 सांडपाणी तयार व्हावं असंही येडगे यांनी स्पष्ट केलंय.